नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत आपण खूप सारे या विषयावर व्हिडिओ बनवले. तर सर्व व्हिडिओमध्ये एक कॉमन कमेंट आहे, ज्या ज्या लोकांनी मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी फॉर्म भरला आहे त्यांना आता पेमेंट केल्यानंतर वेंडर सिलेक्शन किंवा कंपनी निवडा हे ऑप्शन कधी येणार? तर खूप साऱ्या <clears throat> आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये असे प्रश्न विचारले जातात की सर आता मी पेमेंट तर केलंय, वेंडर निवडण्याचा अजून ऑप्शन नाही आला, आठवड्यापूर्वी पेमेंट केले, महिन्यापूर्वी पेमेंट केले, 2 महिने झाले ते पेमेंट केले, पण अजून वेंडर निवडायचा काय ऑप्शन येत नाही आम्हाला. तर असे खूप आपल्याला कमेंटमध्ये प्रश्न विचारले जातात. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टमध्ये सांगितलं आहे की जोपर्यंत जे लिस्ट आता कुसुम solar pump योजना किंवा मेडामार्फत चालवण्यात येणारी solar pump योजना यातील तुमच्या जिल्ह्यातील जोपर्यंत लिस्ट संपत नाही, आता जे त्यांचे फॉर्म आधी भरले गेलेत, कुसुम सोलर योजनेमध्ये जे फॉर्म आधी भरले गेलेत किंवा मेडाद्वारे जे फॉर्म आधी भरले गेलेत त्यांचं जे तुमच्या जिल्ह्यातील लिस्ट आहे त्यांची लिस्ट जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्हाला मागेल त्याला सौर पंप योजनेचा लाभ भेटू शकत नाही. आता हे कशावर येतं, ते जिल्ह्यानुसार येतं. ज्या जिल्ह्यात सौर पंपाची कोटा जास्त असेल आणि अर्ज कमी असतील तर तुम्ही पेमेंट केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला वेंडर सिलेक्ट करण्याचं ऑप्शन येऊन जाईल. पण काही जिल्ह्यामध्ये खूप सारे अर्ज केले जातात आणि जो असतो तो साठा, सोलर पंपाचा साठा असतो तो कमी असतो किंवा कोटा असतो तो कमी असतो जिल्ह्याचा, <clears throat> म्हणजे जिल्ह्याला कोटा तेवढाच असतो पण मागणी किंवा अर्ज खूप झाल्या प्रमाणात असल्यामुळे तो कमी पडत असतो. तर अशा कारणास्तव तुम्हाला जो आहे तुमचं पेमेंट केलं तरी ते पेमेंट तुमचं जे फॉर्म अप्रूव्ह झाला तरी पेमेंट केल्यानंतर वेंडर सिलेक्शन, आता वेंडर सिलेक्शन कधी येणार, तुमचं फॉर्म अप्रूव्ह झालं, पेमेंट केल्यानंतर फॉर्म अप्रूव्ह होणार आणि नंतर तुमचं वेंडर सिलेक्शन केलं जाणार, <clears throat> नंतर तुमचं सेल्फ सर्वे होतो, सेल्फ सर्वे झाल्यानंतर वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन तुम्हाला दिलं जातं. तर आता ह्या दोन पहिले जे अर्ज आहेत कुसुमद्वारे भरलेले किंवा मेडाद्वारे भरलेले, ह्या दोन अर्जाची सिस्टम वेगळी होती, त्यामध्ये तुम्हाला सेल्फ सर्वे केला जात होता, नंतर पेमेंट केले जात होतं, नंतर लगेच तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत होतं. त्या ठिकाणी असे प्रोसेस होते. पण आता ह्या मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये पहिल्यांदा तुम्हाला पेमेंट करायला लागतं, तुमचा फॉर्म, तुमचा अर्ज तपासला जातो, नंतर तुमचं लिस्टमध्ये अर्ज टाकला जातो. आता ते लिस्टमध्ये किती आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जणांची मागणी आहे, त्या फॉर्म पहिले फॉर्म किती पेंडिंग आहे त्यानुसार तुमचं नंबर लागू शकतो. जर पेमेंट केले असेल, डॉक्युमेंट व्यवस्थित असेल, तुमचा अर्ज व्यवस्थित केला असेल तर 100% तुम्हाला मेसेज येईल की वेंडर सिलेक्शन, किंवा तुम्ही प्रोफाईलमध्ये जाऊन पण चेक करू शकता की तुमचं वेंडर तुम्ही सिलेक्ट करा. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आणि सर्वात जास्त शेतकऱ्यांचा हाच प्रश्न आहे, तर घाबरण्याचं काही कारण नाही, काही वेळ लागू शकतो. आता 2 महिने झाले, 1 महिना अजून वेळ लागू शकतो, किंवा जर जिल्ह्यातील कोटा संपला असेल तर नेक्स्ट. आता कसं असतं हे, प्रत्येक जिल्ह्याचा एक कोटा असतो, म्हणजे आता हे कोटा तो कोटा झाल्याशिवाय पुढची ऑर्डर निघत नाही किंवा पुढचा कोटा त्या जिल्ह्यासाठी टाकला जात नाही. तर तो कोटा संपला तर दुसऱ्या जो लिस्ट लागेल त्या लिस्टमध्ये तुमचं नाव 100% येऊन जाईल. जर त्या लिस्टमध्ये नाही आलं तर वाट पाहण्यापेक्षा व्यतिरिक्त तुम्ही काही करू शकत नाही, कारण की जोपर्यंत तुमचं अप्रूव्हल होत नाही आणि जोपर्यंत वेंडर सिलेक्शन होत नाही किंवा वेंडर सिलेक्ट करा असं ऑप्शन येत नाही <clears throat> तोपर्यंत तुम्ही काही करू शकत नाही. आणि वेंडर सिलेक्शन करणं हा फक्त आणि फक्त तुमचं फॉर्म किती नंबरला आहे किंवा तुमचं लिस्टमध्ये किती नंबरला नाव आहे किंवा तुमच्या जिल्ह्याची लिस्ट किती मोठी आहे यावर अवलंबून असते. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत आपल्या शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अजून कोणती माहिती हवी असल्यास solar pump योजनेविषयी तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. धन्यवाद.